नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्याच्या भुशी डॅममध्ये वाहून गेलेल्या पर्यटकांची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
जिंदगी रफ्तार से चल पड़ी, जाते हुए राहों में हमसे अभी कह के गई.
हमारा ये वक्त हमारा, जो एक बार गया तो आए ना दोबारा. समझ लो जरा ये हवाओं का इशारा मेरे यारो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. ऐसे जियो जैसे की आखिरी हो.
लोणावळ्याच्या सुप्रसिद्ध भुशी डॅममध्ये एकाच कुटुंबातील 5 व्यक्ती वाहून गेल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. पावसाच्या सुरुवातीलाच अशा दुर्दैवी घटनेने काळीज पिळवटून गेले. वर्षा विहारासाठी गेलेले अन्सारी कुटुंब भुशी डॅमच्या मागच्या ओढ्यात आनंद लुटण्यासाठी गेले असता पाण्याचा जोर वाढल्याने अन्सारी कुटुंबातील साहिस्ता लियाकत अन्सारी वय 36 वर्ष, राहणार पुणे, अमिमा आदिल अन्सारी वय 13 वर्ष, उमेश आदिल अन्सारी वय 8 वर्ष, अदनान सबाहत अन्सारी वय 4 वर्ष, मारिया अखिल सय्यद वय 9 वर्ष हे पाण्यात वाहून गेले. आतापर्यंत चौघांचा मृतदेह मिळाल्याची माहिती असून उर्वरित व्यक्तीचा शोध पोलीस व बचाव पथक घेत आहे. लग्न कार्यासाठी गेलेली दोन्ही कुटुंबे वर्षा विहारासाठी पाण्यात उतरली आणि काळाने त्यांच्यावर घाला घातला. पावसाळ्यात लोणावळ्यात अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने पर्यटकांना सूचना देत काळजी घेण्याचे आवाहन केलं असून याबाबत सुरक्षेचे नियोजन करण्यात येत आहेत. मावळ वार्ताशी जोडण्यासाठी आपण मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.